त्यानंतर मी आदरणीय भन्ते शील कीर्ती यांना विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी आदरणीय मातोश्री केशरताई आढाव यांना 5 मिनिटांमध्ये आदरांजली व्हायची. त्यानंतर 2 ते 3 मिनिटांमध्ये अध्यक्ष आदरांजली होईल आणि हा कार्यक्रम संपेल.
समन्ता चक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस्य सुनन्तु सग्गमोक्षदं. धम्मश्रवणकालो अयं भदन्ता, धम्मश्रवणकालो अयं भदन्ता, धम्मश्रवणकालो अयं भदन्ता. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्धाचा सद्धम्म, या सद्धम्माचा प्रचार प्रसार करणारा भिक्खू संघ यांना त्रिवार अभिवादन करून आज आपण सर्व बाबासाहेब आंबेडकरांचे, तथागत बुद्धाचे अनुयायी एका श्रद्धांजलीपर कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहोत. आणि या श्रद्धांजलीच्या जलदानविधीच्या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीने आपण विचाराचं आदान प्रदान केलं, मला नाही वाटत की जगातले ज्या देशातले जेवढे श्रीमंत लोक आहेत, जे हाय प्रोफाईलमध्ये, त्याच्यामध्ये अंबानी, अडाणी, अंबानीच्या बापाची श्रद्धांजली सभा एवढ्या चांगल्या पद्धतीने झाली असेल. हा संस्काराचा भाग आहे. काय संस्काराचा भाग आहे. आमचा धम्म, आमचा बुद्ध धम्म हा माणसाला घडवतो, एक आदर्श माणूस म्हणून घडवतो. त्याचा हा परिणाम आहे की या पद्धतीने एक व्यक्ती जातो आमच्यातून आणि त्याच्याविषयी आम्ही विचार मंथन करतो. हा काय संस्काराचा भाग आहे. आणि आपला बाप अरबो रुपयाची संपत्ती ठेवतो आणि निघून गेल्यानंतर दोन भाऊ संपत्तीच्या वाटणीसाठी कोर्टामध्ये जातात. हा असंस्काराचा भाग आहे. बघितलं ना आपण, अंबानी गेल्यानंतर दोघे भाऊ कोर्टात गेले संपत्ती वाटणी. म्हणजे बुद्ध धर्मामध्ये एवढी ताकद आहे, बुद्ध धर्मामध्ये एवढं त्याच्यामध्ये ऊर्जा आहे एक आदर्श माणूस घडवण्याची, आणि त्याचा आपण वारसा या ठिकाणी जतन करतो आहोत की आज आमच्या केशराई या जगाचा निरोप घेतल्यानंतर त्यांच्या प्रती ज्या या ठिकाणी संवेदना व्यक्त केल्या गेल्या, त्यांचा कार्याचा आढावा घेतला गेला, तर त्यांच्या जीवनाचा आलेख आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. आता मात्र इथून वेगळ्या विषयाला सुरुवात होत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ आमच्या स्वाधीन केली, जो धम्म आमच्या स्वाधीन केला, आता हळूहळू या चळवळीचे जेवढे खांब आहेत ते निखळून पडतात.
ही बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडातली पिढी आहे की ज्या पिढीला बाबासाहेब आंबेडकर काही कळले नाही बरं का. बाबासाहेब आंबेडकरांची भाषणं फार कळत होती असंही नाही. आजही बाबासाहेब आंबेडकरांची भाषणं वाचताना आमची दम पॅक होते. आता त्या पिढीला काय कळले असतील, परंतु त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचे काही शब्द कळले ज्याच्यामध्ये आपल्या मुलांना शिकवा झालं एवढंच कळलं त्यांना. आणि ते बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडातल्या पिढीने आपल्या वाटेल तसे कष्ट केले, मेहनत घेतली, रात्रंदिवस मेहनत घेतली आणि आपल्या मुलांना शिकवलं. तर आपण पाहतो की बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडातल्या म्हणजे अज्ञानी मायबापाची लेकरं सर्व उच्च शिक्षित आहेत. IAS officer आहे, IPS आहे, डॉक्टर आहे. ते कोण आहे? बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडातल्या पिढीची अज्ञानी मायबापाची लेकरं ही सर्व उच्च शिक्षित आहे. हे काकासाहेब खांबळकर गेले, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडातल्या पिढीची लेकरं आहे. आता आठवले साहेब आहे, बाळासाहेब आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडातल्या पिढी. म्हणजे राजकारणामध्ये नेतृत्व निर्माण केलं तेही आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडातल्या पिढीची. आणि त्या पिढीमध्ये एवढी ऊर्जा होती की आज 3 पिढ्यानंतरही त्याच ऊर्जेवरती आमची चळवळ चालते. आज काही मोजकं सोडलं, आता आमच्या या परिसरामध्ये हिवाळे साहेबांशी संबंध आला, त्यानंतर कळलं की हिवाळे साहेब या परिसरामध्ये चांगले नेतृत्व देत आहेत, बरोबर. तेव्हा आपली नैतिक जबाबदारी आता ही आहे की जसे जसे हे खांब निखळून पडतायत त्यांची जागा भरून काढण्याची गोष्ट आहे. जर आपल्याला असं वाटतं की केशराई हे या परिसरातलं नेतृत्व होतं आणि ते सामाजिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या आता त्या जो खांब होता तो निखळून पडला, तेव्हा त्या खांबाची जागा भरून काढण्याची जबाबदारी आपली आहे. या परिसरामध्ये त्यांची सून असेल, प्रामुख्याने पहिल्यांदा घरातून सुरुवात करावं लागतं बरं का. तर त्यांची सून असेल किंवा त्यांची मुलगी असेल, यांनी आपल्या आईची जागा भरून काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या दिवशी या परिसरातील महिला मंडळ असं म्हणेल की केशराई गेली, मात्र त्याच्यानंतर तिच्या सुनेने त्याची जागा भरून काढली, त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली समर्पित झाली. आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपली चळवळ किंवा आपला जो जीवन प्रवास आहे सर्वांचा शून्यातून आहे. 72च्या दुष्काळानंतर आपला प्रवास, आपण काही परंपरेचे काही धर्मपत्नी लखपती नाही आहोत, नाही का. गुलामगिरीच्या जोखडातून बाहेर निघालेली आपली सर्व माणसं, आपले सर्व परिवार आहे. तेव्हा शून्यातून आपली सुरुवात झाली, मात्र ज्या पद्धतीने ज्या वेगात आपला हा विकास साधला, जगामध्ये आंबेडकरी चळवळीला तोड नाही आहे. जगातील विद्वान जेव्हा धम्म चळवळीचे, राजकीय चळवळीचे ज्यावेळेस मापदंड मांडतात तर 500 वर्ष, 1000 वर्ष ज्या ज्या चळवळी चालल्या त्या चळवळी आज त्याही चळवळी एवढा विकास साधू शकल्या नाही. आजही त्यांना दिनदहाडे मारतात. ज्यामध्ये निग्रोचा लढा असेल, 1000 वर्षाचा निग्रोचा लढा आहे, ज्याच्यामधलं त्यांच्या ब्लॅक पॅन्थरचा वारसा घेऊन इथं दलित पॅन्थर आलं. त्यांच्या दलित पॅन्थर जेव्हा आला तर ब्लॅक पॅन्थरचा वारसा घेऊन, म्हणजे जगामध्ये 1000 वर्षापासूनचा लढा चाललेला मानवी हक्कासाठीचा, पण आजही निग्रो लोकांना दिनदहाडे गोळ्या मारतात. आजही 2 वर्षाच्या आधीच्या निवडणूकमध्ये या पोलिसने त्या निग्रोला पायाखाली तुडवलं, मारलं, बरं का? आजही मारलं जातं. परंतु 30 ते 40-50 वर्षामध्ये आंबेडकरी समाजाने ज्या पद्धतीने आपला विकास साधला हे सर्व श्रेय आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनंतरच्या चळवळीत काम करणाऱ्या सर्व पिढ्यांना जातं, त्या पिढीला जातं. ती पिढी जर कमजोर असती, ती पिढी जर का बाबासाहेबांनी समजून घेतले नसते तर कदाचित आज आम्ही जो विकास साधला हा कदापि झाला नसता. बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं की आपल्या घरातील देव काढून टाका, देवधर्म काढून टाका. लोकांनी धडाधड फेकून दिले देव. आजही थोडाफार ते दिसतंय, परंतु आपण जर विदर्भात गेलो त्या काळात त्या पिरियड तिकडं त्या एरियामध्ये तुम्हाला देव नावाचं काही दिसणार नाही. हे सर्व कसं श्रेय तर या पिढीचं श्रेय आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं सारे परिश्रम घेतले, एवढं सारं बलिदान दिलं आणि त्या बलिदानाला जर आपल्याला सार्थक ठरवायचं असेल, या पिढ्यांनी जे बलिदान दिलं या बलिदानाला जर सार्थक ठरवायचं असेल तर जो विचार आपल्याला दिला तो आपण आपल्या पिढीकडे हस्तांतरित केला पाहिजे. जर का आपल्या या पिढीमध्ये जर डॉक्टर, वकील, इंजिनियर घडले तर खऱ्या अर्थाने त्या पिढ्यांनी केलेलं बलिदान, बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आपल्या परिवाराचं बलिदान सार्थक ठरेल. अन्यथा आपण जर का चुकीच्या मार्गाने गेलो तर निश्चितच आपण त्यांच्या बलिदानाचा अपमान करतो आहोत, अशा प्रकारचे ते कृत्य ठरेल. शेवटचा मार्ग, शेवटचा मी तुम्हाला काय मुद्दे सांगतोय, या ठिकाणी धम्म आपल्याला फार कळला अशातली बाब नाही आहे बरं का. तेव्हा राजकीय दृष्ट्या एकच मुद्दा मी तुम्हाला सांगेन, धम्म तुम्हाला अधिकार देतो. धम्म काय देतो? अधिकार देतो. धम्म तुम्हाला स्वातंत्र्य देतो आणि धर्म तुम्हाला गुलाम बनवतो. दोन बाजू आहेत. आपली तरुण पिढी धम्मापासून दूर गेली याचं तुम्ही अवलोकन करा आणि त्या पिढीला या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपल्या भूमिका त्यांना समजावून सांगा की या देशामध्ये तुला जर का स्वतंत्रपणे राहायचं असेल तर तू या धम्माचं पालन केलंच पाहिजे.
जर का तू या धम्माचं पालन केलं नाही तर या देशात तू गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. कारण धम्मच माणसाला स्वातंत्र्य देतो आणि धम्मच माणसाला गुलाम बनवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 14 ऑक्टोबर 1956 भाषण आहे. ते असं म्हणतात, मी तुम्हाला हिंदू धर्माच्या गुलामगिरीतून बाहेर काढत आहे. काय करत आहे? मी तुम्हाला हिंदू धर्माच्या गुलामगिरीमधून बाहेर काढत आहे, कारण तो धर्म तुमचा माणूस म्हणून असणारे अधिकार नाकारतो. तो धर्म तुमचा माणूस म्हणून असणारे अधिकार नाकारतो आणि जो धर्म तुम्हाला माणूस म्हणून असणारे अधिकार देईल अशा बुद्ध धर्मामध्ये मी तुम्हाला नेतो. म्हणजे धर्म माणसाला स्वातंत्र्य देतो, धर्म माणसाला अधिकार देतो आणि धर्मच माणसाला गुलाम बनवतो. परंतु धर्म का तुमचा स्वतःचा असेल तरच तुम्ही या देशामध्ये स्वतंत्र आहात. धर्म का तुमच्या स्वतःचा असेल तरच तुम्हाला अधिकार आहे. जर का तुम्ही स्वतःचा धर्म नसेल आणि तुम्ही का दुसऱ्या कोण्या धर्माचं अनुसरण करत असाल आणि समाजामध्ये फार मोठा तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतःला मोठं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असाल, कुठल्याही धर्माचं अनुकरण करायचं, फोटो लावायचे आणि स्वतःला फार महान दाखवायचं, हा मूर्खपणा करू नका. कारण तो धर्म तुम्हाला माणूस म्हणून असणारे अधिकार देत नाही, तर तो तुम्ही त्या धर्माचे गुलाम आहात. You have lost your status. जर का तुम्ही तो धर्म पालन करत असाल तर. तुम्हाला माहित आहे, एकच उदाहरण सांगतोय. संभाजी महाराजांचे हाल केले, शेवटी तुकडे तुकडे केले. आपल्याला माहित आहे, इतिहास माहित आहे सर्वांना. ते तुकडे इथं आपल्या भीमा कोरेगावच्या बाजूला वडू गावात तिथं आणून टाकले. त्यांनी का बरं एवढं अत्याचार सहन केले की इस्लाम कबूल कर. त्यांनी इस्लाम कबूल नाही केला. कशासाठी? की मी जर हा धर्म स्वीकारतो तर माझे सर्व लोक, माझा समाज हा गुलाम बनतो. कारण धर्म माणसाला गुलाम बनवते. राजेशाहीमध्ये राजा ज्या धर्माचा असतो त्या धर्माची प्रजा असतो आणि मग राजा हरला म्हणजे प्रजा हरतं. तर एवढं भयंकर सत्य आहे धर्माच्या बाबत. आणि हे सर्व धर्माची चळवळ या पिढीने, बाबासाहेब आंबेडकरांच्या पिढीने इथपर्यंत आणलेली आहे. आपली नैतिक जबाबदारी आहे की येणाऱ्या पिढ्यांना ही धम्म चळवळ हस्तांतरित करणे. आपल्या मुलांना सांगा, पुन्हा एक वेळा सांगतो, या देशामध्ये किंबहुना जगामध्ये जर का तुला माणूस म्हणून स्वातंत्र्य हवं असेल, मानवी अधिकार पाहिजे असेल तर या धम्माचं काटेकोरपणे तू पालन केलं पाहिजे. काल या देशातील लोकांना त्या अमेरिकेतून हातकड्या लावून इथं पाठवून दिलं. का पाठवून दिलं? They have not the religious status. धार्मिक दर्जा नाहीये. धार्मिक दर्जा नाही तर धार्मिक दर्जा नसल्यामुळे तुम्हाला नागरिकत्व मिळत नाही. आलं का लक्षात? धार्मिक दर्जा नसेल तर तुम्हाला राष्ट्रीयत्व मिळत नाही आणि तुमच्याकडे राष्ट्रीयत्व नाही, तुमच्याकडे नागरिकत्व नाही, तुम्ही कोण्या देशामध्ये घुसणार हे जगात चालत नाही. आणि म्हणून आपण आपल्या धम्माचं पालन करा की जेणेकरून ज्या पिढ्यांनी हा धम्माची चळवळ इथपर्यंत आणलेली आहे खऱ्या अर्थाने त्यांच्या बलिदानाचं सार्थक होईल. तेव्हा आजच्या प्रसंगी या जलदानच्या निमित्ताने हा मुद्दा मांडून या संघाच्या वतीने मी माझ्या वतीने श्रद्धांजली समर्पित करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या आपण समारोपाकडे जातो आहोत. तर आजचे जे अतिथी आहेत.
मी उल्लेख यासाठीच करतोय की या ठिकाणी कलावंत आलेले आहेत, परंतु अध्यक्ष भाषण होईल. दोन अनाउन्समेंट फार महत्वाचे आहेत. ज्यांना टायल टोपी किंवा साडी आणली नसेल त्यांनी जे धम्मदान आहे ते या ठिकाणी द्यायचं आहे आणि दुसरं धम्मदान आदरणीय भन्ते शील कीर्ती आहे, ज्यांना द्यायचं असेल त्यांनी दोन्ही ठिकाणी धम्मदान देऊ शकता. ही एक अनाउन्समेंट. दुसरी, शांतिदूत सेवा मंडळाच्या वतीने कांजूरमार्ग ईस्टला आज संविधान जनजागृतीचा कार्यक्रम आहे. 7 वाजता तो कार्यक्रम आहे. ज्यांना कोणाला जायचं असेल ते तिथे जाऊ शकतात. आणि आता भंतेंनी जे सांगितलं की जागृत राहा, आंबेडकरी चळवळीला दिशाहीन करण्याचं काम चाललेलं आहे, तो एक उल्लेख करतो, कारण या विचारमंचावर काकासाहेब खंबाळकर इथे बसलेले आहेत. लॉंग मार्च येत असताना मुंबईमध्ये जोरदार तयारी चालली होती, जोरदार. काकासाहेब खंबाळकर असतील, तानसेन ननावरे असतील, सिद्धार्थ कासाळे असतील, उपेंद्र शेंडेचे कार्यकर्ते असतील किंवा नितीन मोरे असतील किंवा रमाबाई कॉलनी असतील, वस्त्या वस्त्यांमध्ये तयारी चालली होती. हा रिपोर्ट पोलिसांच्या माध्यमातून, त्यांच्या सीबीआयच्या माध्यमातून गृहमंत्र्याला गेला आणि त्यांनी ठरवलं की आंबेडकरी चळवळीतला हा जो काही यलगार निर्माण होणार आहे तो थांबवला पाहिजे आणि म्हणून सुरेश धसला त्या ठिकाणी पाठवण्यात आलं आणि ही चळवळ दिशाहीन करण्याचं काम केलेलं आहे. भंतेंनी जे सांगितलंय की जागृत राहा, या आदरांजली सभेच्या निमित्तानं चळवळीतल्या सर्व भावांना आणि बहिणींना विनंती करतो की आपण आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहोत, आपण बौद्ध धर्माचे उपासक आहोत, आपल्याला सातत्याने सजग आणि डोळस आणि जागृत राहिलं पाहिजे.